आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
नांदेड जिल्ह्याच्या उमरी तालुक्यातील हुंडा या छोट्याशा खेडेगावातील रहिवासी असलेले ओमकार आनंदराव मिर्झापुरे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र राजपत्रित सेवा गट ब 2024च्या परीक्षेत राज्यात 33वी रँक करून सहाय्यक कक्ष अधिकारी मंत्रालय मुंबई व राज्य कर निरीक्षक या दोन्ही पदावर निवड झाली आहे. श्री ओमकार मिर्झापुरे यांचे प्राथमिक शिक्षण उमरी येथील नूतन महाविद्यालयात झाले असून त्यांनी उच्च शिक्षण लातूर येथील राजर्षी शाहू महाविद्यालयातून घेतले आहे. तसेच त्यांनी अपार जिद्द व कष्टातून हे यश संपादन केल्यामुळे त्यांचे समाजातील सर्व स्तरातून अभिनंदन होत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी शिवदर्शन स्वामी, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड दक्षिण विभाग.